बघून कळलं असेल तुम्हाला आज आपण कुठली रेसिपी बनवतोय. तर आज आपण बनवतोय मस्त अशी चमचमीत मिसळ. तर त्यासाठी वाटण बनवण्यासाठी साहित्य बघूया आधी आपण. तर मी इथं खडे मसाले घेतलेत. आपण मसाला कुठलाच पावडर यूज करणार नाहीये. तर मसाल्यांमध्ये मी इथं लाल मिरच्या, धने, लवंग, शहाजिरं, दगडफूल जे मसाले असतात ते सर्व मसाले घेतलेत. नंतर वाटणासाठी इथं मी कांदा घेतलाय, खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय आणि आलं घेतलंय. आणि फोडणीमध्ये घालण्यासाठी मी ते एक मोठ्या आकाराचा कांदा आणि टोमॅटो घेतलाय. जवळजवळ इथे मी अडीचशे ग्रॅम इतकी मटकी घेतली आहे. आता आपण मटकीसाठी स्टॉक तयार करून घेऊ. तर त्यासाठी एका पातेल्यात मी थोडंसं तेल घालून घेतलंय, त्यात थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. नंतर आपण मटकी घालून घ्यायची आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, चवीपुरतं मीठ घालायचं आणि तुम्हाला जितका स्टॉक बनवायचा आहे तितकं तुम्ही यात पाणी घालायचं. तर मी इथं साधारण दोन ग्लास इतकं पाणी घातलंय. तर तुम्ही अजून थोडं जर तुम्हाला जास्त घालायचं असेल, जास्त स्टॉक रस्सा बनवायचा असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर आज व्यवस्थित आपण मटकी शिजवून घेऊ, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊ. तर वाटण बनवण्यासाठी मी इथं खोबरं घेतलंय. आता खोबरं तेल टाकून छान भाजून घ्यायचंय. तर खोबरं छान भाजायचं आहे, नाही तर आपल्या मिसळला छान तरी येत नाही. मस्त असं लालसर होईपर्यंत खोबरं भाजून घेतलं. कांदा सुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा आहे मस्त. कांदा छान भाजला की आपल्या रश्श्याला छान अशी चव येते. नंतर सर्व खडे मसाले आपण यात घालून घ्यायचे. तर त्यात मी इथं मोठी विलायची, छोटी विलायची, लवंग, दालचिनी, शहाजिरं, दगडफूल आणि जावित्री घेतली आहे आणि मिरच्या घेतल्या आहेत, धने घेतले दोन मोठे चमचे. आता आलं, लसूण आणि खोबरं यात घालून घ्यायचं. हे मिश्रण गार करून घ्यायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आता आपली मटकी सुद्धा छान शिजली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि मटकी आणि स्टॉक वेगळा करून घेऊ. तर मी रस्स्यात थोडीशी मटकी घालणार आहे. तुम्हाला जर पूर्ण मटकी काढून ठेवायची असेल तर तुम्ही तसं करायचं आहे. तर फोडणीसाठी आपण इतकं पातेल्यात तेल घेतलंय, त्यात दोन तमालपत्र घालून घ्यायचे. नंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान तळून घ्यायचा आहे व्यवस्थित. पूर्णपणे कांदा छान तळला गेला की त्यात आपण जो टोमॅटो घेतला होता तो टोमॅटो घालून घ्यायचा. तर तुम्ही टोमॅटो वाटणात यूज केला तरीही चालेल, पण मी असाच घातला आहे. खूप छान टेस्ट येते असा टोमॅटो घातला आणि टोमॅटो सुद्धा छान मऊ झाला आहे आता. आता त्यात आपण घालून घेऊ एक चमचा लाल तिखट. तर आपण ज्या मिरच्या घेतल्या होत्या त्या तिखटपणासाठी घेतल्या होत्या आणि आता जे लाल तिखट घेतले ते फक्त कलरसाठी घेतलेलं आहे. तर इथं आपण जी पेस्ट तयार करून घेतली आहे ती पेस्ट घालून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि ते पाणी सुद्धा या पेस्टमध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे.
तर मस्त तेल सुटून द्यायचे, तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतायची आहे. त्यात थोडासा हिंग घातलाय मी आणि आपल्या मसाल्यापुरतं मीठ घातलंय, कारण आपण मटकी शिजताना मीठ घातलंय त्याच्यामुळे बेताचं मीठ घालायचंय. तर आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतून द्यायचा आहे. तर आता छान तेल सुटलंय, आता मटकी आणि स्टॉक यात घालून घ्यायचा. तर मी तर थोडीशी मटकी बाजूला काढून घेतली आहे आणि थोडीशी यात घालून घेतली आहे. आता तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालून घ्यायचंय. तर आपण शिजवताना दोन ग्लास आणि वरनं एक ग्लास असं तीन ग्लासाचा स्टॉक बनवतोय. तर मी तर तीन ग्लास पाणी घातलंय जवळजवळ. तर एवढ्या वाटणात तीन ग्लास मिसळ अगदी छान होते, कुठेच मसाला कमी वगैरे पडत नाही. आता छान पाणी टाकून घेतले मी आवश्यक तितकं, कोथिंबीर घालून घेतली आहे. आता कुठल्या प्रकारचा मसालाच आपण घात घालायचा नाही अजिबातच, पावडर मसाल्याची. तर छान आता आपल्याला उकळी घालून घ्यायची याची. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आली आहे, कटसुद्धा मस्त आलाय. आता पाच मिनिटं मिसळ उकळून घ्यायची आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता आपण मिसळ सर्व करू. तर त्यासाठी इथं घेतली मी मटकी, छान रस्सा तर्रीदार फरसाण घेतले, मस्त अशी मटकी घालून घ्यायची, त्याच्यावर कांदा घालून घ्यायचा, मस्त असं लिंबू, पाव आणि मठ्ठा. तर तुम्ही मठ्ठ्याच्या ऐवजी ताक यूज करू शकता किंवा सोलकढी यूज करू शकता. तर कशी वाटली तुम्हाला आजची मिसळची थाळी कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया.